बाहेरून शेतीचे काम आवरून आमच्या माय माऊलींनी इथं स्वयंपाक तयार केला आणि ते दादाच्या आव्हानाने आम्ही संध्याकाळची जी सेवा होती, आमची जेवाची जी पंगत होती ती बाय शेतातून माय माऊलींनी कष्ट करून आल्यानंतर स्वयंपाक केला आणि ते आम्ही इथे घेऊन आलो.
शेतात काय कामं चालू आहेत सध्या?
सध्या सरकी लावणं, सरकी लागवड आहे सध्या.
सरकी लागवड सध्या चालू आहे आणि सरकी लागवडमध्ये महिलांचाही मोठा वाटा असतो आणि दिवसभर सरकी लावून पुन्हा स्वयंपाक बनवून त्यांनी इकडे पाठवून दिला.
हो, सकाळी आम्ही त्यांना आव्हान केलं की आमच्या आपल्या ढोंढरातून आज Antarvali च्या जे काही आरक्षणासाठी बाहेरून जे काही समाज येतोय त्या समाजासाठी आपल्याला जेवण न्यायचं, तर त्या सकाळी आलोचन केल्यामुळे माय माऊली लवकर गेल्या शेतात आणि ती लवकर येऊन स्वयंपाक करून आम्ही इथे घेऊन आलो.
बरं, किती लोकांचा स्वयंपाक आणलाय आणि काय काय घेऊन आलाय तुम्ही?
आम्ही पोळ्या, भाकरी, एक बटाटे बटाट्याची भाजी, चटणी, लोणचं असे असं म्हणजे गावातून तयार करून आम्ही मागून घेऊन इथं आलो.
अ, दादा या ठिकाणी उपोषणाला बसलाय, तुम्ही स्वयंपाक घेऊन आलायत, महाराष्ट्रातून मराठा समाज या ठिकाणी पोहोचलाय आणि या ठिकाणी त्यांची जेवणाची व्यवस्था केली जाते. एकीकडे योद्धा उपाशी आहे, एकीकडे समाज जेवतोय. दादांनी काय सांगितलं होतं याच्या अगोदर म्हणजे तुम्हाला की म्हणजे समाजाला जेवायला पंक्ती बसवायच्या का काय, याच्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, पण तसं दादानी काही आव्हान दिलेलं नाही, पण आज एक समाजाचे इथं आले, त्यांच्यासोबत लहान लहान लेकरं असतात. आज बघा तुम्ही मोगाचे कर्नाटकहून आई, आजी, ती मुलगी, छोटे छोटे बालक घेऊन इथं आलेले आहेत. इथं आसपासचे सारे बालक सुद्धा इथं त्यांच्या भविष्याचा विचार करून ते येतात. त्यांच्यासाठी बाकीचे जे काही लांबचे समाज आले त्यांच्यासाठी हे आमचं हे योगदान आहे. आम्ही तर असं बी आम्हाला त्यांच्याकडे पाहून आम्ही बी एक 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 दोन दोन आम्ही पण जेवण जात नाही आम्हाला.
नक्कीच, म्हणजे दादांनी सांगितलं मी उपाशी असेल तरी चालेल, पण समाजाला जेवू घालण्याचं काम आपलं एकशे तेवीस गावातल्या गोदापट्ट्यातल्या गावांचं आहे.
जिम्मेदारी.
नाही, धन्यवाद. हां, आपण या ठिकाणी पाहतोय की सध्या संघर्ष योद्धे Manoj Jarange patil.